साप्ताहिक आम्ही पनवेलकर वृत्तपत्र संपादिका शितल मढवी यांना बाळशास्त्री जांभेकर पुरस्काराने सन्मानित. आम्ही पनवेलकर न्यूज, नवीन पनवेल प्रतिनिधी. आपल्या लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडत समाजहित, सामाजिक प्रबोधन व लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला सशक्त करण्यासाठी गेली अकरा वर्ष भरीव योगदान देणारे सा. आम्ही पनवेलकर संपादिका शितल कैलास मढवी यांना पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने बाळशास्त्री जांभेकर देऊन सन्मानित करण्यात आले. नवीन पनवेल येथील नील हॉस्पिटलमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर भाग्यश्री भोईर, साईश्वरी पडवळ यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार देण्यात आले. यावेळी पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे, डोशुब दानिल, भागवत कथाकार ज्ञानेश्वर बर्वे महाराज, भक्ती बर्वे ताई, राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित शिक्षिका मंगला गडमुळे, डॉक्टर वैभव पाटील, शैलेश ठाकूर, राम जाधव, ज्ञानेश्वर कोळी, दिलीप गायका, रोहिदास जाधव, अळंकार भोईर, लालचंद यादव, गुरुनाथ तरपिणकर, अशोक घरत, आदित्य वाघ, अरुण चवरकर, अमोल एरणकर, मिलिंद खारपाटील, वर्षा लोकरे, रंजना म्हात्रे, ऋषिकेश थळे, सुभाष वाघपंजे, विजय गायका, दिव्या जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार समाजाचा आरसा असून त्यांनी आपल्या धारदार लेखणीने चांगल्या बातम्या लिहाव्यात. पत्रकारांच्या कार्याचा आणि निरपेक्ष पत्रकारितेचा कौतुक करणे म्हणजे शाबासकीची थापच असते, असे मत पत्रकार उत्कर्ष समितीचे अध्यक्ष डॉक्टर अशोक म्हात्रे यांनी व्यक्त केले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही पनवेलकर न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.